गणेशोत्सवाचं औचित्य साधून लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेतील शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक उत्सवाचा शुभारंभ मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. लेझिम, झांज आणि ढोल पथक तसेच झेंडा नृत्य सादर करून यंदाच्या गणेशोत्सवाची शानदार सुरुवात प्रवरा परिसरात करण्यात आली. शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सादर केलेले लाट्याकाट्यांचे खेळ सर्वांचेच आकर्षण ठरले. सहकारातून समृद्धी ही संकल्पना घेऊन गणेशोत्सवात सर्वांचा सहभाग असावा या उद्देशानं संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिता विखे पाटील यांच्या पुढाकारानं यंदाच्या वर्षी विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. यामध्ये शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा सहभाग उत्साहाने दिसून आला. लोणी खुर्द आणि बुद्रुकमध्ये हे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. लोणी बुद्रुक येथील एक गाव एक गणपती उपक्रमाचा प्रारंभही मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने टाळ मृदंगांच्या धर्तीवर केलेले नृत्य लक्षवेधी ठरले. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वाटचालीत शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना संस्कृती आणि परंपरेचे ज्ञान मिळावे या उद्देशानं सुरू केलेला हा सांस्कृतिक उपक्रम गणेशोत्सवाचा आनंद द्विगुणित करणार असल्याची प्रतिक्रिया संस्थेचे चेअरमन तथा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. या सांस्कृतिक कार्यक्रमास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनी विखे पाटील, संस्थेचे संचालक शिवाजीराव जोंधळे, भारत घोगरे, माजी नगराध्यक्ष अभय शेळके, नानासाहेब शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.